शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, कवाडे गट अशा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुरेश खाडेजी आणि आता ते मंत्री देखील आहेत. कितवी टर्म आहे? पाचवी टर्म आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा काय परमनंट आमदार पाहिजे? त्यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला मंचावर उपस्थित आमच्या
आणि त्यामुळे त्यांना गरिबाची पीडा कळते, त्याच्यामुळे गरिबासाठी ते काम करतात. अपप्रचार करायला काही लागत नाही, वाईट काम करायला काही लागत नाही, कुणाला पाडायला काही लागत नाही. लोकसभेत तसंच झालं, पाडण्याच्या भूमिकेने महाविकास आघाडी मैदानात उतरली, पण त्यांच्याकडे अजेंडा नव्हता. त्यामुळे विधानसभेमध्ये लोक त्यांना विचारले की तुम्ही या देशाला काय दिलंय, या राज्याला काय दिलंय आणि काय देणार आहात, नक्कीच प्रश्न विचारले. फेक नेरेटिव्ह केले, संविधान बदलू, अमुक करू, तमुक करू, असं मोदीजी आले असं होईल, असं होईल. अरे मोदीजी दहा वर्ष प्रधानमंत्री आले, संविधानाला धक्का लागला नाही, संविधान सशक्त करण्याचं काम मोदीजींनी केलं. आज अशा फेक नेरेटिव्हमुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झालं, पण आज लोकांचे डोळे खाडकन उघडलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं नेरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये आता चालणार नाही. चालेल तर ते फक्त आणि फक्त विकासाचं नेरेटिव्ह चालेल आणि विकासाचा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व त्यांच्या पाठीशी, आता सरकार आलं दिल्लीत, त्यामुळे दिल्लीतलं सरकार महाराष्ट्रात आलं तर या भागाच्या विकासाला गती मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी अत्यंत सुजाणपणे आपण मतदान येणाऱ्या वीस तारखेला सुरेश खाडे यांना करा, अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आणि कुठल्याही फेक नॅरेटिव्हला, कुठल्याही भूतापांना बळी पडू नका. मोठ्या संख्येने आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आमच्या महायुतीला एक आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी द्या, असा विश्वास मला वाटतो की हे एक आपलं नातं तयार झालं. मी आज इथे आलेले काही गरज कधी वाटली नाही. मला वाटतं आपलं गाव आहे, आपल्या घरचे लोक आहेत, कशाला इथे वेळ द्यायचा. पण हे म्हणलं ना, आता लोकांची इच्छा आहे काही आम्हाला जवळ बघायचंय, बोलायचंय. मी म्हणल्याने तुम्ही मतं देणार नाही, तुम्ही मतं देणारच आहे. तर माझं काम आहे तुम्हाला सन्मान देणं. तुमच्यासमोर हात जोडून माझ्या महायुतीसाठी मतं मागणं आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी इथे उभे आहे. खरं माझं माझं तर राजकारणातला प्रवेश खूप नंतर आहे, पण सुरेश खाडेंचा पाचवी टर्म आहे. पाचवी टर्म म्हणजे माझ्या आधी ते, माझी चौथी असते, माझ्या आधी ते पाच वर्ष राहिलेले आमदार. आणि मुंडे साहेबांनी त्यांना पहिल्यांदा तिकीट दिलेलं होतं. त्यांच्यावर फार जीव होता मुंडे साहेबांचा. त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांचा फोटो आजही आहे. म्हणजे असं नाही की आज निवडणूक आहे, मी त्यांच्या घरी किती वेळा गेले, मी बघते की खूप.